PSIचे नाव हातावर लिहून महिला डॉक्टरनं संपवलं जीवन, साताऱ्यात खळबळ. साताऱ्यातील वरिष्ठ महिला डॉक्टरने PSIवर बलात्कार आणि छळाचे आरोप करून आत्महत्या केली. या प्रकरणी वैद्यकीय क्षेत्रासह समाजात खळबळ उडाली असून पोलीस तपास सुरू आहे. सातारा जिल्ह्यातील फलटण उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असलेल्या एका वरिष्ठ महिला डॉक्टरने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना गुरुवारी रात्री उशिरा उघडकीस आली आहे. या घटनेमुळे फलटण परिसरासह संपूर्ण वैद्यकीय क्षेत्रात प्रचंड खळबळ उडाली. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित महिला डॉक्टर काही महिन्यापासून पोलीस विभाग आणि आरोग्य विभागातील एका वादात अडकल्या होत्या. तपासणी संदर्भात पोलिसांशी झालेल्या वादानंतर त्यांच्या विरोधात अंतर्गत चौकशी सुरू करण्यात आली. या चौकशीमुळे त्या प्रचंड मानसिक तणावाखाली होत्या. शेवटी त्यांनी टोकाचे पाऊल उचलले. महिला डॉक्टरने काही दिवसांपूर्वीच आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार देऊन माझ्यावर अन्याय होत आहे, मी आत्महत्या करेन असा स्पष्ट इशारा दिला होता. मात्र या गंभीर इशाऱ्यानंतरही कोणतीही ठोस कारवाई करण्यात आली नाही. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रार करूनही न्याय न मिळाल्याने अखेर त्यांनी आत्महत्येचा मार्ग स्वीकारला. फलटणमधील एका हॉटेलमध्ये महिला डॉक्टरने आपले जीवन संपवले. रात्री उशिरा पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून मृतदेह ताब्यात घेतलाय. प्राथमिक तपासानुसार ही आत्महत्या असल्याचे समोर आले. मात्र या आत्महत्येमागील कारण समोर येताच परिसरात मोठी खळबळ उडाली.